सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंडेंना शह देण्यासाठी मुंडे पितापुत्रांचा प्रवेश नाही - आमदार प्रकाश सोळंके. अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारसंघात पुन्हा ॲक्टिव्ह झालेत. 35 वर्षापासून दिवंगत गोपीनाथ मुंडेंसोबत राहिलेल्या राजाभाऊ मुंडे व बाबरी मुंडे या पिता पुत्रांना अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश देण्यासाठी सोळंके यांची महत्त्वाची भूमिका आहे.
राजकारणात विरोध कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना सोबत घेऊन राजकारण करायचं असतं. मुंडेंना शह देण्यासाठी मुंडे पितापुत्रांचा प्रवेश नाही, तर मतदारसंघात जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे त्यांचा प्रवेश निश्चित झाल्याचं सोळंके यांनी म्हटलं आहे. तर पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा देत मराठा समाज आणि बहुजन समाजावर मंत्रिपद मिळण्यासाठी अन्याय झाल्याची खंत प्रकाश सोळंके यांनी बोलून दाखवली. प्रत्येकजण आपापली बाजू राजकारणात मांडत असतो, मी देखील केवळ वस्तुस्थिती मांडल्याचे सोळंके यांनी म्हटलं आहे.